राजकीय क्षेत्रातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा आज स्मृतिदिन. पंडितजी म्हणजे साधी राहणी, उच्च विचारसरणी, ज्यांची विचारधारा राष्ट्रहितवादी व लोककल्याणकारी होती. ऐन तारुण्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघात प्रवेश करत त्यांनी स्वतःला राष्ट्रकार्यात झोकून दिलं. पुढे 1951 साली जेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली, तेव्हा राजकारण हा लोकसेवेचा मार्ग आहे असं म्हणत पंडितजी जनसंघाशी जोडले गेले. भारताचा विकास हा भारतीय संस्कृतीतून उदयास आलेल्या तत्वज्ञानानुसारच होऊ शकतो, यावर पंडितजींचा ठाम विश्वास होता आणि म्हणूनच पंडितजींनी एकात्म मानववाद हा सिद्धांत मांडला. या सिद्धांतानुसार समाजातील अंतिम व्यक्तीचा विकास हाच खरा अंत्योदय आहे, हेच खरे एकात्म मानवदर्शन आहे. हा विचार त्यांनी देशाला दिला. आज याच विचारांच्या प्रेरणेतून आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात Vocal to Local, Make in India, Skill India, Startup India तसेच पंडित दीनदयाल ग्रामीण कौशल्य योजना व पंडित दीनदयाल अंत्योदय योजनेच्या माध्यमातून देशाला आत्मनिर्भर बनवण्याचे राष्ट्रहितवादी कार्य केले जात आहे. थोडक्यात, पंडितजींची विचारधारा आज विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. असे आमचे प्रेरणास्थान, एकात्म मानवदर्शनाचे प्रणेते पंडित दीनदयालजी उपाध्याय यांना स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली.